चेंबूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती मोठ्या उत्साहात साजरी. आज मुंबईतील दादर स्थित चैत्यभूमी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना 133व्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यासाठी नागरिक सकाळपासून येण्यास सुरुवात झाली होती. तर सायंकाळच्या सुमारास बहुजनांचा गड व बहुजनांचा किल्ला असलेल्या चेंबूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी शेकडो नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. या प्रसंगी स्थानिक लोकप्रतिनिधी व विविध पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नेते उपस्थित होते. याचबरोबर यावर्षी लोकसभा निवडणूक लागली असल्यानं लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात असलेले उमेदवार सुद्धा या ठिकाणी आवर्जून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी हजर झाले. महिलांनी यावेळी भीमराज की बेटी या गाण्यावर ठेका धरत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नृत्याद्वारे अभिवादन केलं. तर भीमराज की बेटी या गीताचे बोल भीम ऑर्केस्ट्राद्वारे नागरिकांसमक्ष सुमधुर आवाजात प्रस्तुत करण्यात आले.
मानवतेला मानवासारखं जगायचं कसं हे शिकवणारे, शिकवण देणारे बाबासाहेब आहेत. त्यांच्या जयंतीच्या उत्सवानिमित्त देशात, जगामध्ये ते आमचे प्रेरणास्रोत आहेत. त्यांना आम्ही सर्वच शिवसैनिक विनम्र अभिवादन करण्यासाठी इथे जमलेलो आहोत. आणि संविधान निर्माते आहेत, परंतु संविधान टिकावं त्यासाठी आम्ही प्रेरणा घेऊ त्यांच्यापासून आणि सातत्याने त्यांना वंदन करून संविधान त्यांनी जे निर्मिती केली त्याची कुठेही हानी होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत आणि त्यांना आम्ही वचन देतो की आम्ही त्यासाठी लढाई
चा जयंती उत्सव चेंबूर आणि परिसरामध्ये साजरा केला जातो. उद्या देखील खूप उत्साहात आणि चांगल्या वातावरणामध्ये हा जयंती उत्सव साजरा होणार आहे. या उत्सवात चेंबूर आणि परिसरातील सर्व नागरिक सहभागी होतात. मुंबई पोलीस मार्फत योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे. मुंबई पोलीस सजग आहे, नागरिकांच्या सुविधेसाठी ऑन फूट आहेत. मी सर्व नागरिकांना आवाहन करू इच्छितो की आपण देखील साध्या वेशातले पोलीस आहात. आपण वावरत असताना आपल्याला जर कुठल्या ऑब्जेक्शनेबल गोष्टी निदर्शनात येत असतील तर याबाबत आपण मुंबई पोलीसला याबाबत माहिती द्या आणि पोलीसला सहकार्य करा. जय हिंद.